हाय, हॅलो, नमस्कार. कशा सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान, मस्त आणि आरोग्यदायी जावो. तर आज आहे म्हणजे मी नैवेद्याचे संध्याकाळचे नैवेद्य दाखवते ते मी तुम्हाला दाखवते. आणि आज गुरुवार होता, म्हणजे हा कालचा व्हिडिओ आहे. तर गुरुवारचे मी संध्याकाळची काय सेवा करते ते मी तुम्हाला दाखवते. तर सर्वात पहिलं मी नैवेद्य आहे त्याला पहिलं मी पाणी वगैरे दाखवून संकल्प सॉरी सकल्प सोडला वगैरे. त्याच्यानंतर म्हटलं आता आरती घ्यायची, तर मी त्याच्या ते कोणत्या कोणत्या सेवा करते ते मी दाखवते. आणि हे संध्याकाळचे दररोज तुम्हाला घ्यायचं आहे, आज गुरुवार आहे म्हणून त्या निमित्ताने मी तुम्हाला व्हिडिओ करून दाखवला. रोज दाखवता येत नाही, शेड्यूल खरंच बिझी असतो. आणि मी आरती म टी व्हीवर लावते, कारण की काय होतं घरात हे नव्हते मी तुम्हाला सांगितलेलं त्याच्यामुळे. आणि असंही ते असल्यानंतर पण एवढी आरती आम्हाला पण परफेक्ट जमत नाही, जम आम्हीही प्रयत्न करतो आहे, आता ट्राय करतो आहे, जसं जमेल तसं मग मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेल. आणि मी आरतीचा आवाज का नाही घेतला, कारण की जर आरतीचा आवाज जर टाकला तर मला कॉपीराईट पडेल आणि स्ट्राईक पडेल तो, आणि तो मला नको पाहिजे. म्हणून मग मी म्हटलं नाही, जसं होतं तसं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. म्हणून तुम्ही बघत पण असाल मी लाईव्ह पण येत नाही आहे हल्ली आता, कारण की दिसतं तितकं पण सोपं नाही. आणि मी रात्री जे विष्णू सहस्त्रनाम जे काही सेवा करते ते मी ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि मी संध्याकाळी मी तुम्हाला म्हटलेलंच की वरण भात वगैरे हे सगळं बनवते ते मी तुम्हाला दाखवेल. तर म्हणून म्हटलं ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला क्लिअर करून द्यावं. तर मी स्वामी महाराजांची आणि दत्त महाराजांच्या आरत्या घेतल्या, कारण की आज गुरुवार होता ते आहेच की, पण म्हटलं रोज होते ती संध्याकाळी साडेसहाची असते तेव्हा मी नैवेद्य दाखवत नाही. पण आज मला असं वाटलं की आज आपला गुरुवार आहे तर नैवेद्य दाखवून ही सेवा करावी. आणि तुम्हाला शक्य असेल तर प्लीज नैवेद्य दाखवून आरती घ्या, कारण की मला खरंच शक्य होत नाही आहे. उशीर झाला तरी चालेल, मला माहिती आहे साडेसहा वाजता कोणाचं जेवण होत नाही. मी बोलत नाही तुम्ही साडेसहा वाजताच आरती घ्या. ज्यांना ज्यांना पॉसिबल नसेल त्यांनी साडेसहा वाजता आरती घेतली नुसती नॉर्मल तरी चालेल, पण ज्यांना पॉसिबल असेल त्यांनी नैवेद्य बनवूनच आरती घ्या. खरंच खूप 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 चेंजेस बघायला आणि घरातलं वातावरण इतकं इतकं छान होतं आहे ना, मस्त वाटतं मला. आमचा समर्थ पण पाठी बसून टाळ्या वाजवतो, आरती लावली नाही का तो पण पण मला तो पण व्हिडिओ शूट नाही करता आला, कारण की एका हातात आरती आहे आणि मी ट्रायपॉडला मोबाईल लावून मी व्हिडिओ करत होती, कारण की व्हिडिओ करायला पण आता कोण नाही आहे असो. आणि हे बघा मी असं मोबाईलवरती लावली. घरात वायफाय असल्यामुळे आपण डायरेक्टली मोबाईल कनेक्ट करून टी व्हीला लावतो आहे. तुम्ही आपलं यूट्यूब पण जर असे स्मार्ट टी व्ही असेल तर तुम्ही त्यालाही कनेक्ट करू शकता. आणि नाही तर हे बघा, मी खरं सांगू, पाहिजे तसं काही नाही. तुम्ही मोबाईलवरती पण लावून तुम्ही आरती घेऊ शकता जर तुम्हाला येत नसेल. आणि जर तुम्ही बायहार्ट म्हणजे पाठांतर केली तर अतिउत्तम. माझं पण सध्या चाललं आहे करूया करूया, पण मला हे असले ना का कुठले तरी शब्द सावरतात म्हणून बरं पडतं. पण खरंच मी मला असं वाटतं मी आरतीसाठी त्यांच्यावर डिपेंड आहे, म्हणून मला पटकन जमत नाही की एकटीला घेता जमत नाही आहे. काही काही शब्द चुकतात, मग लगेच आपण पुस्तक शोधू शकत नाही, कारण की हा आपल्या एका हातात आरती असते. आरती केली तर व्यवस्थित करावी, माझं हे म्हणणं असतं. म्हणून मी डायरेक्टली अशा प्रकारे टी व्हीवर लावली आणि आरती करून घेतली, जेणेकरून तुम्हालाही समजेल. तर हे अशा प्रकारे आपला नैवेद्य मी काय बनवलं ते मी तुम्हाला दाखवते पहिलं. तर ही आपली अशी मांडणी संध्याकाळी स श्री विष्णू सहस्त्रनाम पण वाचायचे, ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि असा गाथा ओपन करायची गुरुचरित्राची. हे बघा, वरण भात, मी बटाट्याची कापं केलेली ती, श्रीखंड आणि चपाती आणि पापड कुरव कुरवडी, हे सगळं नॉर्मलच जे आहे ते. पण मी बघा एवढंच घेतलं आणि मी स्वतः एवढंच खाते, कारण की मला असं वाटतंय मला भूकच लागत नाही सिरियसली, मी तुम्हाला कालच सांगितलं आहे. आणि ही मी आता जेवल्यानंतरची ह्या सेवा श्री स्वामी समर्थांची जप घेतला एक माळ. मी सकाळी घेतला तरी पण आत्ता पुन्हा घेतला. कधी कधी आपलं काय होतं, सकाळची गडबड होते, तर आता कसं लवकर उरकून कामं उरकून आता आठच्या नंतर जेवण झालं, साडेआठ वाजता आम्ही जेवलो, भांडी वगैरे समोर तसं खाऊन पिऊन नऊ वाजेपर्यंत झालं. नऊच्या नंतर होईल तितकं मी जप मा बाकीच्या सेवा द्यायला करायला प्रयत्न करते. म्हणून मी बोलली तुम्हाला मगाशीच, मी लाईव्ह पण येत नाही, कारण की आपण गुरुचरित्र घेतले, गुरुचरित्र हातात घेतल्यानंतर होईल तितकं पुण्य कमवायचे. पुन्हा एकदा मी गायत्री मंत्र काढला, कारण की सकाळची आपली गडबड असते आणि त्या गडबडीमध्ये कधी कधी शब्द पण आपले चुकीच्या उच्चारला जातात किंवा गडबडीत आपण पटापटा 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 बोलल्या जातो. तर म्हणून मग मी पुन्हा रिटर्न संध्याकाळचे पण ह्या सगळ्या सेवा करते. हा मी ड्रेस घातला आहे, साडी घातली नाही, कारण की इतकं गरमी होते, परत ती साडी घाला वगैरे पॉसिबल होत नाही आहे. पण मी सकाळच्या सगळ्या सेवा करते वेळी आपली नित्यसेवा पण असते सकाळचे तीन अध्याय, ते सगळं करण्यासाठी मी साडी वगैरे घालून, आणि खरंच गुरुचरित्र हे साडी घालूनच के वाचलं जातं किंवा त्याचं पारायण केलं जातं. तर संध्याकाळची ही सेवा आहे आपलं, म्हणून मी तेवढे तेवढ्यापुरतं घातलं आहे. आणि हे आपलं विष्णू सहस्त्रनाम. विष्णू सहस्त्रनाम का वाचावं ते मी सांगते. विष्णू सहस्त्रनाम आपण केलेल्या चुका म्हणजे कसं होतं, आपण संस्कृतमध्येही वाचतो आणि संस्कृत आपल्या काय ओळखीचे एवढे शब्द नसतात आणि आपण कधीतरी पारायण करतो तेवढे वाचतो, नाही तर नॉर्मल आपण मराठीमध्येच आपलं रोजची ओळखीचे शब्द आपण वाचन, आपण शिक्षणही त्यातून घेतले असतात. असे कमी मुलं असतात जे संस्कृतमधून शिक्षण घेतलेले असतात, त्याच्यामुळे आपली ओळख नसते, शब्द उच्चार आपला परफेक्ट होत नाही.
म्हणून मग आपले काहीतरी गडबड होते शब्द उच्चारणामध्ये. म्हणून आपण विष्णू सहस्त्रनाम वाचलं की आपण केलेले पारायणामध्ये जे शब्द उच्चार किंवा काय वाचण्यामध्ये गडबड केली असेल किंवा काय आपण दिवसभरात काय कोणाला बोललो असेल, काय डोक्यात विचार आले असतील, कोणाची तर वाईट चांगले काही जे काही आपल्या हातातून काही घडतं, कोणाला उलटं बोललं जातं, त्या सगळ्या चुकांवरती बोलतात ना, पाणी ओलांडून सगळं पुण्य कमावणं हे विष्णू सहस्त्रनामामध्ये आहे त्या पुस्तकामध्ये. म्हणजे सगळ्या तुमच्या चुका लपवून विष्णू विष्णू सहस्त्रनाम वाचलं का दिवसभरात केलेले तुम्ही गुरुचरित्राचं पुण्य तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाने वाचून भेटतं. म्हणून तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम हे रात्री न झोप बोलतात झोपायच्या आधी न चुकता वाचायचं आहे. त्यामुळे प्लीज मी तुम्हाला सगळ्यांना बोलेन, जसं तुम्ही गुरुचरित्राला इतकं महत्त्व देता, गुरुचरित्र वाचलंच पाहिजे, तितकंच तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम पण तुम्हाला वाचलं पाहिजे. विष्णू सहस्त्रनाम खूप छोटं पुस्तक आहे, I think तेवीस का चोवीस रुपयाला भेटत असेल. दिंडोरी प्रणितमध्ये ब प्रणित हे केंद्रामध्ये भेटतं, नाही तर तुम्हाला मला तरी असं वाटतं आहे पूजा भंडारामध्ये पण भेटेल, तुम्ही तिथून आणलं तरी चालेल. तुम्हाला प्र पहिलंच प्रस्तावनामध्येच तुम्हाला सांगितलं आहे पारायण, जर तुम्ही गुरुचरित्र पारायण करत असाल तर प्लीज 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 म्हणजे की तुम्ही विष्णू सहस्त्रनाम वाचा. म्हणून मी तुम्हाला बोलते विष्णू सहस्त्रनाम न चुकता वाचा. अशा प्रकारे ही आपली ही सेवा मी केली. विष्णू सहस्त्रनाम पूर्ण वाचून घेतलं आणि खरं जो अनुभव येतो आणि खरं खूप छान चाललेत हे दिवस, मस्त वाटत आहेत. आजचा माझा म्हणजे तिसरा दिवस कालचा झाला आहे, आजचा चौथा दिवस पण आहे, त्याची पण मी तुम्हाला सेवा दाखवते. तर खरं इतकं भारी वाटतं, इतकं भारी वाटतंय, अनुभव छान येत आहेत, थोडेफार अपडाऊन पण येत आहेत, पण थोडीही अपडाऊनकडे लक्ष न देता आपण किती प्रसन्न राहू ह्याच्याकडे लक्ष द्यायचं. आणि ह्या सगळ्या पोत्या आहेत त्या मी एकत्र करून आता ठेवून दिल्या. आता बघा मी रेड कपड्यामध्ये रॅप केल्या, स्वामी महाराजांना मुजरा केला आणि जे काही मनातलं आहे ते सांगून द्यायचं. आणि चला तर ही अशा प्रकारे आपली सेवा झाली रात्रीच्या सगळ्या. आणि जे आसन आहे ते मी उचलून ठेवलं. त्यानंतर ही आज आपली चौथ्या दिवसाची सेवा. मी डबल व्हिडिओ मला टाकायचा नव्हता, एका व्हिडिओमध्ये होईल तितकं शूट करून घेतलं. ही चौथ्या दिवसाची सेवा आपली अशी झालेली आहे. तर अशी मांडणी वगैरे रांगोळी वगैरे काढून घेतली, सगळं घरातलं उरकून घेतलं. त्यानंतर ह्या सेवा करायला घेतले. पहिलं स्वतःला हळदी कुंकू लावायचं, मी दर टायमालाच तुम्हाला म्हणते. त्यानंतर तुम्ही जे विघ्नहर्ताचं वेगळं पान काढलं त्यालाही हळदी कुंकू तुम्हाला लावायचे. दर टायमाला सांगते, स्वामी महाराजांना दत्त महाराजांना तुम्हाला हळदी कुंकू लावायचं नसतं, कारण की आपण त्यांना अभिषेक उठल्या उठल्या करतो तेव्हा त्यांना आपण अष्टगंधी हिना अत्तर वगैरे सगळं लावून घेतो स्वामी महाराजांना, आणि आपण दत्त महाराजांना अष्टगंध लावतो. तर आपल्याला पुन्हा काही चेंज करायची गरज नाही. तुम्हाला फक्त पुढचा तांब्या आहे त्यातलं पाणी चेंज करायचं, दुसरं काहीच करूच शकत नाही. मांडणी आहे तशीच ठेवायची असते, हलवायची नसते. त्यानंतर बघा मी अगरबत्ती धूप वगैरे लावून घेतलं, कारण की खरंच सगळं बोलतात ना घर प्रसन्न वाटतं. आणि खरंच कोणतेही हे करायच्या आधी सेवा करायची असते, तुम्हाला धूप अगरबत्ती घंटानाद करायचीच असते. झालं, मी सगळ्या पोतींना हळदी कुंकू वाहून घेतलं, गुरुचरित्रला हळदी कुंकू वाहून घेतलं, गुरुचरित्राच्या पुस्तकावरती आपला माथा ठेवला. त्याच्यानंतर मी तुम्हाला म्हटलं, पुन्हा एकदा सांगते, मी सकाळी पण श्री स्वामी समर्थांची माल काढते आणि गायत्री मंत्राची, आणि संध्याकाळी पण काढते. कारण की मी तुम्हाला मगाशीच म्हटलं, आपण गुरुचरित्र हातात घेतला, पाचवा वेद मानला जातो. होईल तितकं होईल तितकी आपली गडबड कधी कधी असते. आणि सिरियसली मला तर एक मुलगा आहे, फॅमिली आहे, घरातली कामं असतात, सगळ्या रिस्पॉन्सिबिलिटी, त्यात व्हिडिओ करा, व्हिडिओ शूट करून कापा, कटिंग करून वगैरे सगळं करून तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करते. कधी कधी गडबड होते, कधी कधी घाई होते ह्या सगळ्या गोष्टी करतेवेळी. आणि मिस्टर नसल्यामुळे कधी कधी घरी माझं खूपच घाई होते, ते असले का जरा सपोर्ट पडतो आणि आई असल्या तर अति सपोर्ट पडतो. तर माझ्या फॅमिलीनी मला सावरून घेतलं इतकंच सांगेल. आणि तर आता हे मी गुरुचरित्र वाचायला सुरुवात करायची आधी मी तुम्हाला म्हटलं स्वामी स्तवन वाचून घ्या आणि आपलं गणपती अश गणपती अथर्वशीर्ष वाचून घ्यायचे, त्यानंतरच तुम्ही अध्याय करायचे. आजचं चौथ्या दिवसाचे अध्याय तुम्हाला ॲक्च्युली बत्तीस ते सॉरी तीस ते पस्तीसपर्यंत आहेत. आणि समर्थ बघितला, आई आहे म्हणून खरं, नाहीतर त्याला असं झालेलं येऊन बसू की काय मांडीवरती वगैरे. आणि तुम्हाला माहिती असेल गुरुचरित्र वाचताना तुम्हाला जागेवरून उठायचंही नाही आणि कोणाशी बोलायचंही नाही. तर मला असं होतं की आता समर्थाचं कसं, मग मी पूर्ण समर्थाचं उरकून त्याला खायला पण देते हल्ली, कारण की पहिल्या दिवशी जितकं पा बोलली ना लवकर उठून सगळ्या सेवा झाल्या, तशा आता कसं घरातलं थोडं उरकून मी करते, कारण की मला असं वाटते आपल्यावरती सगळे डिपेंड आहे आणि आपण त्यांना ठेवून आपल्यावर डिपेंड ठेवून त्यांना आपण हे करू शकत नाही. मग समर्थाला खाऊन पिऊन मी आता पारायण करते. म्हणजे हे I think सहा वाजता तो पण लवकर उठते, चांगली गोष्ट आहे. पण असो. आणि कशी वाटली माझी सेवा ते नक्की सांगा. आणि सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.